माझ्या भावाने ना पूर्वी सिरियलमध्ये काम.
छोटे मोठे रोल केलेले आहेत मी सिरियल्स वगैरे, फिल्म्स, म्युझिक.
हा, उम्मीद करते की तुम्हीही मस्त असाल, मजेत असाल. मीही मस्त आहे, मजेत आहे. कसे आहात तुम्ही कमेंट करून सांगा. आज मला भेटायला कोण आलेला आहे बघा, तर माझी आई आलेली आहे मला भेटायला. मला खूप खूप आनंद झालेला आहे. तर माझे भांडेही सकाळचे भरपूर पडलेले आहेत घासायचे आणि कपडेही शिवायचे आहेत. तर आई असल्यामुळे थोडंसं स्टॉप केलेलं आहे काम मी. ठीक आहे, मी दाखवते. माझ्यासारखी दिसते सेम टू सेम, माझ्या माझ्यासारखी दिसते सेम टू सेम.
हो म्हणून हो.
चालत चालत आली का एस टी नाही आली?
इष्टीनं
चाल, हे नाही यायचं ना, टमटम नाही यायचं.
टमटमीने आला नाही.
हां,
आता गाडी गवली की आली.
गाडी घावली की?
गाडी इष्टी आली की इष्टीत बसून आला.
होय.
हा, पुन्हा काय केलंय, पुन्हा आम्ही आधार कार्ड इसरून आली.
हां हां,
मग दहा रुपये देऊन आली परांड्याला दवाखान्यात.
दहा रुपये देऊन आली.
हा,
आधार कार्ड दिल्या दाखवल्यावर अर्ध तिकीट असतंय का?
अर्ध तिकीट असते, नाही फुकट असते.
फुकट असतंय होय.
फुकट असते, फुकट असते.
हम्म. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा माझ्या आईसाठी. या स्पेसमध्ये धुणं भांडी वगैरे इतर कामं सगळे चालतात या स्पेसमध्ये. मस्त आहे हे, म्हणजे वाड्यास टाईप आहे हे. आणि इथं नळ आहे, इथं हे माझं ट्रायपॉट आहे, हे नळ आहे इथं. सगळे बाथरूम. इथं भांडे आहेत, आता भांडी घासायची आहेत मला, इथं भांडी घासते.
भांडी करायची मी मी घासू लागते.
हा, नको मी घासते की. तुला नाही येत का घासायला?
येते घासायला.
नाही, तू काम करून करून कंटाळली तुझ्या घरी.
आहे का बाई काय
मग काय तर.
ती वायला खात होती घरी.
कोण खात होती व्हायला?
पप्पा तुझा मी अण्णा.
ती राहायला आला नव्हता त्यावेळेस, आता आलाय राहायला. माझा भाऊ आलाय ना गावाकडे राहायला पुण्याहून.
हा हा मला झालं.
मंगाळ झाले, खराब झालाय लय.
म्हणलं मला दोन तीन अंडी घालत होता आई, मटण आणलं होतं आई.
हा,
म्हणलं
मटण आणलं म्हणजे माझं सांगते.
तुझं सांग
हा,
जा बाबा
कामाला.
कामाला आमच्याकडे जा असं म्हणला.
हम्म.
काय मागडलं विसरून जायचं काय.
हो, माझ्याकडे माझा भाऊ खूप वर्ष येत नव्हता लग्न झाल्यापासून, म्हणजे आलाच नव्हता.
हा हो आलं.
ते सात वर्ष आला नव्हता, पहिल्यांदा आलाय.
हा नाही ग, लग्नाच्या आधी पैसे फिरवलं ग पोरगीला. रडू येतंय मला.
हा,
तिचा लेकरू आला आता, तिचा लेकरू आला.
लेकरं.
एकमेकाला मदत करणे फार गरजेचे आहे मैत्रीण आणि मित्रांनो, सहकार्य करणे.
ती काय म्हणली म्हणून वायला राहू अशी म्हणली बायको.
हा,
मला किती नावं ठेवते ती, वायला राहू म्हणते ती.
भावाची बायको.
हा, भावाची बायको म्हणते.
हा, भावाची बायको म्हणली माझ्या म्हणजे भावाला वायलीकडे राहू.
हम्म, वायली.
भाऊ म्हणला नको, नाव ठेवतेली.
हा,
खरंच नाव ठेवतेली, बरोबर आहे तेच भावाचं म्हणणं.
होय ना, नावं ठेवते पण
आई वडील तर म्हातारे झालेत माझे, एका भावाचं लग्न नाही झालं मोठ्याचं, कोणापासून वायलीकडे राहायचं.
हं, कोणापत राहायची वायले.
त्याची शाळा शिक्षण नाही झालेलं एका बारक्या भावाचं माझ्या.
बारको.
पण अडाणी असून सुद्धा बघा म्हणजे ज्ञान किती म्हणावं, संस्कार म्हणावं लागतील.
हम्म. त्यांना अवघड वाटतंय ना बहिणी बाळाला, आई वडिलाला अवघड वाटतंय.
हम्म. कसं दवाखान्यासाठी आलती, मला भेटायला आली.
दवाखान्यासाठी आलती.
हा, आपल्यासाठी कोण येतं भेटायला, आहे का नाही?
हम्म. हो. हा,
माझ्याकडे कोण येतं भेटायला तेव्हा?
कोण येते ते अवघड वाटतंय ना, वलवून जायचं.
हा
गोष्टी घडीवर बसून जावा, पाणी पिऊन जरा समाधान वाटतंय लेकीला बी आईला बी.
हा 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 हा.
हा, लेकीला बी जरा वाटतंय.
आई आजारी पडली, तिला इंजेक्शन दिले दवाखान्यात.
आजारी पडलेली.
दवाखान्यासाठी आलती, काम भरपूर असते ना गावाकडं, म्हणून आली होती ती.
हम्म. हा.
हे बघा, आज सरप्राईज आहे, मला भेटायला माझा भाऊ आणि माझी आई आलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता, मी त्यांना जेवण वाढलेलं आहे दुपारी. आता म्हणजे दुपारच झाली आता, आता म्हणजे गावाकडे राहायला आलेत ते. आणि गावाकडे म्हणजे आता पावसाळ्याच्या दिवसात पेरणीचे वगैरे सगळे कामं शेतात चालू असतात, त्याच्यामुळे तो तालुक्याच ठिकाणी आलेला आहे आणि मी तालुक्याच ठिकाणी राहत असल्यामुळे तो मला भेटायला आलेला आहे. अजून एक भाऊ आहे माझा, हा माझा भाऊ माझ्यावर खूप प्रेम करतो हा भाऊ. <laughs> खूप वर्ष.
या जेवायला मंडळी, कशा आहात तुम्ही?
हा हा मी लहान होते ना त्यावेळेस लहानपणापासून मला शिक्षणाला वगैरे पैसे त्यांनीच
बरे आहात का?
हा, काम करून लावून पुन्हा शिकवलेलं आहे शाळा पोरीवाला.
दिले होते माझ्या भावांनी, काम करून शाळा शिकवली. म्हणजे मी कधी असं कामाला दुसऱ्याच्यात किंवा शेतात असं काही केलंच नाही.
हम्म. केलंच नाही.
चांगलं सांभाळलं माझ्या भावांनी, माझ्या आईनी, सगळ्या फॅमिलीनी.
हम्म. हम्म. दोघ जण भाऊ आणि आई वडील ही पाठ दिलेला मला शाळा शिकवलेला आहे.
हा, जण भाऊ, माझी आई वडील. हा माझा सगळ्यात मोठा भाऊ आहे.
शाळा शिकवलेला आहे.
लाईक करा, शेअर करा म्हणा की.
मंडळी, अं- अंजलीच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
हा, अजून हा मुंबईला असतो पण माझा भाऊ पहिल्यापासून.
हो.
आम्ही म्हणजे पहिली दुसरीला असं त्यावेळेस पासून ती मुंबईला गेली का नाही राहायला, मग तिथूनच ते काम करायचे, रिक्षा चालवायचे. रिक्षा चालवत होते, मला आठवत तसं, तर रिक्षा चालवायचे आणि आम्हाला गावी पैसे पाठवून द्यायचे शिक्षणासाठी. शिक्षणाला भरपूर पैसे लागायचे.
कमी आहे भाजीमध्ये.
मीठ कमी आहे म्हणा. ए इथं जेव आतमध्ये, तू बाहेर चालली आहे.
इथे इथं खा.
तसंच नाही पूर्वी, इथे जेव ना आता आतमध्ये ये.
इथं जेवत आहे, येत आहे, इथं जेव येत आहे, इथे इथे तिकडे नको जाऊ रे, एवढं असं करते पोटात दुखत.
बोल अजून पटपटा.
बोला काय करावं
मस्त हसते बोल म्हणलं की. माझ्या भावाने ना पूर्वी सिरियल मध्ये काम केलेलं आहे, ज्युनियर आर्टिस्ट म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. स्वप्नांच्या पलीकडले ह्याच्यामध्येच होता ना?
हम्म स्वप्नाच्या पलीकडले, तुझं बिन सख्या रे, आबासा, पुढचं पाऊल.
हा, त्याच्यामध्ये होता बघा. पण तो फार पूर्वीची मालिका होती ती, पुढचं पाऊल.
तर लॉकडाऊनच्या नंतर नंतर आमची इंडस्ट्री बंदच पडली. आता चालू होणार होणार आहे, इंडस्ट्री चालू झालेली आहे.
आता चालू
हा
तर काम पण माझं चालू आहे मुंबईला.
हा हा तर तिकडचे काय कर मग, व्हिडिओ शूट करून मला पाठव.
थोड्या दिवसामध्ये जाणार आहे मी. मला फोन केलेला मला. हो.
पण मीच नाही त्यात, काय करायचंय, मी असाय पाहिजे ना
हम्म
हा.
मग, नाही तर मग काय उपयोग नाही मग.
चालतं.
ते
आता इंडस्ट्री चालू झाली का?
चालू झाली
फोन वगैरे येतात डायरेक्टर लोकांचे हे ते.
डायरेक्टर लोक.
हां, छोटे मोठे रोल केलेले आहेत मी, सिरियल्स वगैरे, फिल्म्स, म्युझिक अल्बम वगैरे.
हा, त्याच्यामध्ये काम केलंय त्यांनी.
हां, आणि मी कंपनीमध्ये पण काम करतो, ॲज अ ऑटो ड्रायव्हर पण काम करतो, ॲज अ असिस्टंट डायरेक्टर म्हणून पण काम करतो.
अरे टी व्हीवर येत होता ना, टी व्हीवर येत होता, टी व्हीवर येत होता, हा
टीव्हीवर
हो.
येत होता टी व्हीवर.
टीव्ही खरखर आवाज द्यायला लागली, आवाज.
ते सुरेश मामला टी व्हीवर येत होता. हा तर पण थापटला पाठीला टी व्हीवर माझ्या टी व्हीवर येतो
होय.
आपल्या आपल्या गावातल्या माणसांनी भरपूर जणांनी बघितले मला.
मला बघितले.
आता असं आपण असं भेटण्यामध्ये आणि टी व्हीमध्ये बघण्यामध्ये गेटअप वेगळा असतो ना, असं.
हा
हा, टीव्ही मध्ये गेटअप
हां, असं आहे. त्याच्यामध्ये त्या आपण याच्यामध्ये काय म्हणतात त्याला, त्या किरदारमध्ये असतो, कॅरेक्टरमध्ये असतो. आता कॅरेक्टरमध्ये नाही आहे. कॅरेक्टरमध्ये असल्यानंतर ते चेहरा वेगळा, चेहरा मोहरा वेगळा असतो. आता गेटअप वेगळा असतो, असं आहे.
चेहरा.
हा
हा, आता हा व्हिडिओ काढा येणार आहे माझ्यासोबत मैत्रीण रोज
ओळखू येत नाही माणूस एकदम बघितलं. हां
हा होय की मग
ब्लॉग काढायला येणार आहे.
हो.
येस पाहिजे.
यानेही हिरोचं काम केलेलं आहे सिरियल मध्ये, त्यामुळे भरभरून पटापट सबस्क्राईब करून टाका, भरभरून सपोर्ट करा.
हां, सिरियल्स वगैरे हे ते सगळे
हम्म.
हा, लाईक करा,
सपोर्ट करणार पाहिजे.
शेअर करा.
हा
चित्रपट पण बनवू शकतो आपण चांगला.
कॅमेरा प्रेझेंट करणार आहे माझ्यासाठी माझा भाऊ youtub व्हिडिओ बनवायला, आणि तो पण येणार आहे व्हिडिओ बनवू लागायला.
हम्म. हो.
असंच म्हणतो येत नाही मला माहिती चांगलं.
येणार की ब्लॉग वगैरे मदत करायला, ब्लॉग
अरे गाणं लय भारी म्हणते अंजली, गाणं लय भारी
नाही येत, आज
वगैरे
म्हणते.
आलाय किती दिवसांनी, ती
बनवण्यास.
हम्म.
गावाकडे असतो राहायला.
तरी मस्त, तरी मस्त मला गोड दिसलं, गाणं लय भारी म्हणते.
हां.
ती माझी आई आहे, ती वेगळं बोलती ती.
हम्म.
काय करावं,
गोड दिसतंय.
गोड दिसते ग्रामीण भाषेतली, समजून घ्या मंडळी.
काय तर.
काहीतरी बोलायचं असतं या.
हा.
हा.
या जेवायला.
हा, इंस्टाग्रामच्या व्हिडिओ माझे बघितलेत ना, तर त्यात म्हणती माझी आई माझं नाव अंजली आहे, तर माझी अंजली लय छान दिसती, गोड दिसती असं म्हणती.
अहो पैसे लई पुरल्याला पुरवल्याला असते ती.
काय जबरदस्त पाऊस मोठा आला का पाऊस?
हा.
हा. एकदम थंड थंड गार गार पाऊस. हा. लई दिवसापासून बहिणीकडे आलो नव्हतो, आज बहिणीकडे आलो होतो दुपारी खतं वगैरे घेण्यासाठी आणि आईला दवाखान्या पण दवाखान्यामध्ये पण घेऊन आलो.
हा.
दवाखान्यात जाऊन आलो आम्ही.
अरे बाबा लय दुखत होत रे कंबर गुडघ.
तर बी भरण घेण्यासाठी खत वगैरे शेतामध्ये शेतीची पेरणी करायची आहे ना, मान्सून
हा.
चालू झाले. त्यासाठी दुपारी एक झोप झाली, आता चहा पाणी चालू आहे.
हा चालू झालं.
या मंडळी चहा प्यायला एकदम खारी
चहा प्यायला या, चहा प्यायला. हा हरी
खारी चहा.
केस वगैरे चहा एकदम चहा मस्त बनवला त्यांनी.
लोकांनो. हा मस्त बनवले.
आणि चिव पण चहा पिते ती.
चहा पिते तेव्हा कसा खाते चिऊ.
काय ग चिव, कसं झालाय चहा?
लय भारी झाला का नाही चिऊ?
पिऊ? हो पिऊ, छान आहे ना?
पिऊ. हा छान आहे.
हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. तुम्हीही म्हणजे पावसाळे दिवस चालू असतील तर चहा घ्या, चहाचा आधार घ्या, गरमाईचा आधार घ्या आणि तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. तोपर्यंत टाटा, बाय बाय.